More,
हा
बघताना काय सुंदर ठिकाण आहे.
हो ना,
अशा स्पॉटवर आपण दोघांनी यायचं म्हणजे शाळेच्या मुलांना पिकनिकसाठी घेऊन यायचं का, म्हणजे सहलीला?
म्हणजे <laughs> हो मग काय मजाच येईल. म्हणजे काय शालेच्या पोरांना सगळं हे निसर्ग सौंदर्य बघायला मिळेल. काय समजले? हा हा इकडे
अहो मोरे, हे तर काहीच नाही. इथनं थोडं पुढे गेलात ना की एक हिरवागार डोंगर आहे.
हिरवा गार का
हा, आणि त्याच्या बाजूने अशी छान नदी वाहते.
अशी झुलझुल झुलझुल, वा वा.
हा, आणि नदी बघितलं ना की असं वाटतं की त्याच्यात पोहावं.
हा
मोरे, आपण ना त्याच्यात डुंबत राहूया आपण.
आपण
तुम्हाला आवडणार नाही का माझ्याबरोबर पोहायला? मोरे, मला मला आवडते तुमची कंपनी, सोबत आवडते मला तुमची खूप.
माय गॉड, म्हणजे म्हणजे खरंच मी तुम्हाला आवडतो?
म्हणजे मोरे, तुम्हाला असं वाटलं का की मला कळलेलं नाहीये तुम्हाला मी आवडते?
म्हणजे तुम्हाला सगळं कळलेलं आहे मॅडम?
म्हणजे काय मोरे, कळणार नाही का? गुड मॉर्निंगचा मेसेज तुम्हीच पाठवत होता मला.
नाही, मी कुठं मी कुठं पाठवतो? देवा शपथ नाही पाठवतो तुम्हाला.
अहो असं काय करता, म्हणजे गुड मॉर्निंग असं फाफडलेला चहाचा कप, हार्ट, गुड मॉर्निंग असे व्हॉइस असलेले मेसेज तुमचेच असतात ना?
नाही हो, मी मी कशाला? आणि हे सगळं तुम्हाला कसं काय कळलं?
अहो कारण मेसेज नंतर काय समजले असं लिहिलेलं असतं.
काय नाही, बरोबर आहे.
काय शेरोशायरी करता मोरे तुम्ही?
कधी शेरोशायरी केली?
खोटं बोलू नका, माझ्याकडे मेसेजेस आहेत तुमचे.
होय हा
हे बघा, हे बघा, हा बघ, हा मेसेज तुम्हीच मला पाठवलाय की नाही?
काय
काय लिहिलंय बघा. तुझ्या गुलाबी गालांना मी कधी स्पर्श करेन, तुझ्या गुलाबी गालांना मी कधी स्पर्श करेन, कधी मी माझ्या मनातली इच्छा पूर्ण करेन. सांग सखे, तुला कधी मी मिठीत घेऊ, कधी येऊ, सकाळी येऊ की संध्याकाळी येऊ?
नाही नाही पण मी नाही द्या द्या उगाच कशाला, पण हा माझाच नंबर आहे कशावरून?
हा मेसेज तुमचा आहे ना मोरे? नाही, कशाला कसा, हा तुमचा मेसेज आहे मोरे. काय समजले, कोण म्हणतं तुमच्याशिवाय मला?
नाही नाही काय आहे म्हणजे मला तुम्ही बरोबर ओळखली, मीच पाठवतो मेसेज ते.
हो हा,
काय आहे माहिती आहे का, मी दुसऱ्या सिमवरनं पाठवला मुद्दामून.
म्हणजे
नाही तुम्हाला आवडेल नाही आवडेल.
अहो असं कसं मोरे, मला माहिती आहे तुम्ही किती रोमॅन्टिक आहात ते.
हो हो हो
More, you are so cute More, I really like you More. म्हणजे तुम्ही पारसमणी आहात. म्हणजे मोरे काय सांगू, you are so handsome More.
म्हणजे खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करता?
म्हणजे काय मोरे, मला खरंच हो मोरे.
मी मी तुम्हाला आवडतो? म्हणजे मग उगाच मी इतक्या दिवस घाबरत होतो. <laughs> काय म्हणजे
कशाला घाबरायचं, डायरेक्ट म्हणायचं ना सुहास I love you.
नाही तसं नाही हो.
का नाही म्हटलं मोरे?
ते मला बायको आहे ना, लग्न झालंय ना माझा, आणि माझा पोरगा चौथीत आहे हो. पुढच्या वर्षी आपल्या वर्गात आहे ना पाचवीला.
ओ.
आणि तुम्हाला सांगू काय मॅडम, माझं ना लग्न आहे ना मनाविरुद्ध झालेलं आहे.
म्हणजे
म्हणजे घरच्यांनी जबरदस्तीने माझं लग्न लावले का नाही, म्हणजे माझी आवड निवड त्यांनी काही विचारलीच नाही हो.
ऐ ग.
काय सांगतो मानला.
हो मोरे, पण मग मुलगा कसा झाला?
हो हो हो, तो मनाविरुद्ध झालेला आहे. म्हणजे कसं आपण समाजाचं देणं लागतं का नाही, मुलात कसं समाजाला आपल्याला उत्तर द्यावं लागतं. समाज सारखी चर्चा करतो ना.
हो हो
दोन वर्षे झाली अजून काही नाही, याच्यातच खोट आहे. म्हणजे देवा शपथ आपण समाजाचं देणं लागतो म्हणून हा सगळा मनाविरुद्ध मी हा सगळं केलेलं आहे.
हो. मोरे, किती त्रास झाला असेल ना सगळ्या गोष्टी करताना.
काय करणार आता?
नाही हरकत नाही मोरे, काहीच हरकत नाही माझी. असू दे ना बायको तुम्हाला, असू दे मुलगा, ती राहील घरात, ती तुमच्या घरातली राणी असेल, घरची राणी असेल, पण मी तुमच्या दिलाची राणी आहे मोरे.
माझ्या दिलाची राणी व्हाल तुम्ही?
मोरे या क्षणी, मोरे आजपासून मी तुमची मनाने पत्नी झाली आणि तुम्ही माझे पती.
हो काय सांगताय मॅडम? मॅडम मॅडम एक विचार का तुम्हाला, म्हणजे मी तुम्हाला एकेरी नावाने हाक मारू?
बोला ना. मारा ना हाक मारा मोरे, मोरू हाक मार तू मला प्लीज.
मोरू,
हो.
Suhu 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 Suhu, I love you.
थांब थांब, आ आ आ आ आ आ मोरे नाही एवढा लगेच नाही काही.
<laughs> नाही? अच्छा हो, इथं थांबायला वेळ कोणला आहे?
आ
तुम्ही माझ्या मिठीत या, तुम्हाला चुंबायचं आहे मला, तुमचा चुंबन घ्यायचं आहे मला.
आ नाही मोरे, आधी आधी आपण गांधर्व विवाह करायचा आणि मग त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी.
का हो? हा गंधर्व काय म्हणजे काय मला काय कळलेलं नाही.
गांधर्व विवाह म्हणजे एकमेकाला मनाने वरायचं, लव्ह मॅरेज असतं ना तसं.
अच्छा लव्ह मॅरेज होय काय?
हा,
तर कसं काय होणार लव्ह मॅरेज आपलं?
मी सगळी तयारी करून आले.
काय म्हणजे सगळी तयारी केली होती?
म्हणजे काय, हा हे घ्या, हे एक फुल तुमच्याकडे ठेवा.
अच्छा म्हणून मुद्दामून मला ह्या स्पॉटवर आणलं वाटतं. हा हा काय करू? बरं हा
हे बघा, तुमच्या हातातलं फुल तुम्ही मला द्यायचं, मी माझ्या हातातलं फुल तुम्हाला देणार, की झालं लग्न आपलं.
हा मग एवढ्यात भागल?
हो, निसर्गाच्या साक्षीने लग्न करायचं आपल्याला.
मग आपलं लग्न होईल? मग वाट कुठं बघता? घ्या लगेच फुल द्या, मला पण द्या.
हे घ्या मोरे, आपण लग्न केलं.
म्हणजे आपलं लग्न झालं. वा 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 वा, आमचं लग्न झालं या निसर्गाच्या सानिध्यात. आपण लगेच हनीमून उरकून घेऊया.
इस
<laughs> हा नाही म्हणते? बघ ना बघ ना, डोंगर बघ, दर्या बघ, पाणी बघ कसा झुलूझुलू वाहतंय, पक्ष्यांचा किलबिलाट बघ बघ.
हो मोरे, पक्ष्यांच्या किलबिलाटावरनं आठवलं, तुम्हाला माहितीये मला पहिल्यांदा केव्हा कळलं की तुमचं माझ्यावर प्रेम आहे?
हा काय कधी हो?
मी शाळेत येत होते ना, तुम्ही गेटवर उभे होतात आणि तेव्हाच आवाज आला मला, कू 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 कू, तेव्हाच मला वाटलं हा गोड आवाज ह्याच माणसाचा आहे.
हा हे कसं लहानपणापासून मला या आवाजाची आवड आहे का नाही?
हो.
हो, म्हणजे तुम्हाला सांगतो सगळ्या पक्ष्यांचा मला आवाज काढता येतात. काय समजलं?
हम्म.
कुहू कुहू कु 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 कु.
इस. नको नको ना, नको ना, नको.
वा.
आणि आणि मोरे, त्या टिटवीचा आवाज काढा ना.
हा काय? हा टिटवीचा आवाज का काढू मी?
म्हणजे काय तुम्हाला आठवत नाही का मोरे?
काय?
मी शाळेत शिकवत होते आणि तुम्ही पटांगणावर उभे होतात आणि तिथनं टिटिव टिटिव असं करायला सुरुवात केली.
हा
माझं शिक्षणात लक्षच लागेना, काय शिकवते मला कळेना. फळ्यावर मी टिटिव टिटिव लिहायला सुरुवात केली माहितीये का?
अरे बापरे, म्हणजे
आणि बघितलं येऊन तर तुम्ही टिटिव टिटिव करत होतात खालती.
म्हणजे तेव्हापासून
मोरे प्लीज प्लीज तो एकदा आवाज काढा ना माझ्यासाठी, फार आवडतो.
आवडतो तुम्हाला? हो, तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे.
प्लीज प्लीज काढा ना आवाज तो.
टिटिव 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 टिटिव.
अरे होलू हायसा निकरो हायसा, अरे होलू हायसा निकरो हायसा, होलू हायसा निकरो हायसा, प्रभानी रू राका राका मोरे रुक राईसा, प्रभानी रू राका राका मोरे रुक राईसा, होलू हायसा निकरो हायसा, होलू हायसा निकरो हायसा.
ए, ए, अगं चल आपलं मार्जिन साहेब पळून जावा, चल लवकर.
अहो, ते थांबा, थांबा, थांबा.
पलास्ते पलास्ते घास का घास का हिरिस्ता हिरिस्ता खाया असता खाया असता खाया असता.
ए, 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 तुला वासाडा गंमत वाटते पण मला टोचल इकडे माहितीये वासाडा.
ते काय म्हणतात माहितीये का, त्या दोघांना आपण दोघे आवडलोय.
काय? हो, तुम्हाला कशी काय भाषा आहे ती?
अहो मी मराठीची टीचर आहे, मला सात भाषा येतात. मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, तमिळ, तेलुगू आणि ही भंबेरी भाषा.
रे
ही भंबेरी लँग्वेज आहे.
ही भंबेरी भाषा आहे?
हो.
हो?
भावकी भावकी
वादा शंभ वादा शंभ
वाला कास्तानी हे कास्तानी को इने कारा कास्तानी येरे कास्ता कोस्तिकी आणि नारा कास्ता
मोरे
काय काय म्हणाला तो?
मोरे, ते म्हणतात की आपल्याला ते त्यांच्या कबिल्यात घेऊन जाणार आहेत आणि आज पौर्णिमेची रात्र आहे ना, त्यामुळे एखाद्या बाईच्या नवऱ्याला त्यांना बळी द्यायचा असतो, नवरा बळी द्यायचा असतो.
अरे बापरे, मग नवरा बली कसा असेल? मी नर बली ऐकलेला, नवरा बली कुठनं आला?
अहो त्यांच्यात नवरा बळीच असतो ना, तुम्ही माझा नवरा आहात ना त्या.
अरे मी थोडी तुमचा नवरा आहे, हा आपला थोडी लग्न.
एने कास्ता एने कास्ता हाय चुवास्ती एने कास्तो नो कास्ती काय समजली?
अगं तू काय समजली बोलला?
तुमची भाषा तिथपर्यंत पोहोचली.
अरे बापरे, हो.
मोरे, अहो आपण विवाह केलेला त्यांनी बघितलाय चोरून.
दास्ता दास्ता वेने कास्तनो तुकते तुकते खाय असता.
काय बोलताय ते?
ते असं म्हणतायत की आज आपल्याला ते त्यांच्या कबिलामध्ये घेऊन जाणार आहेत.
काय हो हो
तुम्हाला असं उलट टाकणार, खालनं मिरच्यांची धुरी देणार आणि मध्ये तुम्हाला फटके मारणार जोर जोरात.
हो, असं का? मला वाचवा प्लीज. हा बघा, मला याच्यानं सोडवा, तुमच्या पाया पडतो.
मोरे
हे बघा, तुम्ही माझी बायको नाही, मी तुमचा नवरा नाही. काय समजले? हो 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 हो
असं कसं म्हणता मोरे? आता तुम्ही माझ्याबरोबर लग्न केलं ना, गांधर्व विवाह केलात तुम्ही माझ्याबरोबर,
हो, कसलं लग्न? लग्न बिग्न मी काय केलेलं नाही आहे आणि ऑलरेडी माझं लग्न झालेलं आहे.
मग
मला एक पोरगा आहे. तुमच्या पाया पडतो प्लीज. हा बघा, मला ह्यांच्यापासून वाचवा. मी ना पाहिजे ना तर ह्याच्या पुढे तुम्हाला मी असं घाणेरडे घाणेरडे एस एम एस पाठवणार नाही. हा, तुम्हाला मी अजिबात छळणार नाही. मला माफ करा, फक्त ह्यांच्यापासून मला सोडवा मॅडम, प्लीज सोडवा.
तुम्हाला सोडवायचं?
हो हो प्लीज, हो हो, मला माफ करा.
हं, तुम्हाला घेऊन नाही जायला द्यायचं आहे ना? का?
नको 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 बा. हो, एक काम करा ना, ही तुमच्यासारखं बोलते ना, पाहिजे तर हिला घेऊन जा.
हो, त्यांना आम्ही घेऊन जाणारच आहे. आमच्या मॅडम आहेत त्या.
हा
मॅडम स्टुडंट कुठलं?
स्टुडंट आहेत माझे, माझ्या क्लासला येतात ते दोघ जण, बने आणि दत्तू.
हे दोघं जण मग
तुम्ही रेकॉर्ड केलं ना हा काय म्हणतोय ते?
हो मॅडम, याच्यात सगळे शूट झाले.
सगळं रेकॉर्ड झालंय मॅडम.
कळलं मोरे? याच्या पुढे एखाद्या बाईला त्रास द्यायचा प्रयत्न जरी केला, विचार जरी तुमच्या मनात आला ना, तरी हे सगळं प्रिन्सिपलला पाठवून देईन मी.
नको नाही नाही हो, हा तुमच्या पाय असं काही करू
मग शाळेतनं काढून दाखवतात बघा तुम्हाला. नाही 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 प्रिन्सिपलला नकोच, आपण ना ते व्हायरल करू, म्हणजे या लोकांना अद्दल घडेल.
हो मॅडम.
नको नको. हा बघा, हो, मी ह्याच्या पुढे माझ्या बायकोला पण त्रास नाही द्यायचो. तुमचा वेगळा राहिला.
नाही नाही
प्लीज मला माफ करा, फक्त मला मारू नको हो प्लीज.
नाही नाही मारलंच पाहिजे अशा बाईला,
अरे याला मारत
नाही नाही, अरे अरे
तुडवलं पाहिजे, मारून टाकलं माणसाला. मार, मार
मारू नका, अरे.
मार.